मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड नावाचा एक जिल्हा आहे. आपण काल एक बीड जिल्ह्याच्या गुन्हेगारी संदर्भातला एक व्हिडिओ बनवला होता. खूप दिवसांपूर्वी मुळशी पॅटर्न असेल किंवा ज्या पुण्याच्या बाजूने ज्या औद्योगिक वसाहती झाल्या, ज्याच्यामध्ये IT park असतील, हिंजवडीचा असेल किंवा खराडीचा असेल, पिंपरी चिंचवड असेल, या ठिकाणी ज्या पद्धतीनं औद्योगिक वसाहती स्थापन झाल्या किंवा मोठमोठ्या कंपन्या आल्या, IT parks आले, हिल स्टेशन्स आले, या सगळ्या गोष्टी आल्यानंतर त्या ठिकाणी गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलं. कारण त्या ठिकाणी ज्यावेळेस अशा मोठमोठ्या कंपन्या येतात, मोठमोठे प्रोजेक्ट येतात, तर त्यातून कमिशन आलं, खंडणी आलं, तिथले प्रॉपर जे गुंड लोक असतात ते त्या ठिकाणी आपला आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी किंवा बाकीच्या गोष्टी करण्यासाठी हे सगळं करत असतात. हे आपण पुण्यापर्यंत इथपर्यंत पाहत होतो, परंतु आता बीड हे जिल्हा सुद्धा याला अपवाद राहिला नाही. बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांची मसाजोग या गावाचे सरपंच असताना, म्हणजे आता ते त्यांच्या पत्नी सरपंच होत्या आणि ते माजी सरपंच होते, तर त्या ठिकाणी त्यांनी पवनचक्की नावाचा एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी येत होता. त्या प्रोजेक्ट संदर्भातही अशाच खंडणीचा विषय होता, अशाच काही गोष्टी होत्या, परंतु ते सरपंच असल्यामुळे त्यांच्या ते हद्दीत येत होतं आणि त्या ठिकाणी त्यांचा कदाचित विरोध होता, म्हणून त्यांची त्या ठिकाणी निर्घृण अशी हत्या करण्यात आली. या सगळ्यामध्ये बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आता सुद्धा तेच पालकमंत्री होतील, माजी कृषी मंत्री, ते आता परत सुद्धा कृषी मंत्री होतील, ते म्हणजे धनंजय मुंडे यांचे जे अत्यंत जवळचे समर्थक वाल्मिक कराड म्हणून एक आहेत, जे खूप निकटवर्ती आहेत धनंजय मुंडेंचे. अगदी धनंजय मुंडेंचा जो म्हणजे सोबतचा हात ज्याला म्हटलं जातं, तशा पद्धतीने ते सपोर्ट सिस्टीम म्हणून त्यांच्यासोबत असतात. परंतु त्यांच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा नोंद झालेला आहे. त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला आहे. तो गुन्हा कशा संदर्भातला आहे? तर तो खंडणी संदर्भातला आहे. ज्या ठिकाणी खंडणी गोळा केली किंवा खंडणी गोळा करताना, कारण तिथं येणाऱ्या प्रत्येक आमदाराचा, तो सत्तेतला असू द्या, भाजपचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की इथं विशिष्ट अशी लोक आहेत जी म्हणजे जिथला जो परिसर आहे बीड जिल्ह्यातला, इथं दहशत निर्माण करण्याचं काम करतात आणि यांनाच इथल्याच पालकमंत्र्यांचं वरद हस्त आहे किंवा ते त्या ठिकाणी त्यांना सांभाळून घेतात, म्हणून यांची एवढी हिंमत झाली आणि या ठिकाणी अशा अशा पद्धतीने हे सगळे करतात. आता वाल्मिक कराड हे खरं तर धनंजय मुंडेंचे खूप जवळची माणसं, म्हणजे जवळचा माणूस, खूप अत्यंत शरद धनंजय मुंडेंना पहिल्यापासूनच सपोर्ट करत आलेले, अगदी त्यांच्या पराभवाच्या काळात सुद्धा त्यांच्यासोबत होते आणि विजयाच्या काळात सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि आत्ता त्यांना जे 1.5 लाखाचं लीड त्या ठिकाणी मिळालं, ह्या लीडमध्ये सुद्धा त्यांनी खूप चांगला त्यांचा भाग घेतला होता. वाल्मिक कराड हे तिथले नगर परिषदेचे नगराध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. ते आता सध्या नगर परिषद नसल्यामुळं, ते प्रशासन तिथं असल्यामुळं हे कुठल्याही प्रकारे आता तिथल्या पदावरती नाहीत. परंतु ह्यांचा जो काही तिथं दहशत आहे म्हणा किंवा तिथल्या लोकांमध्ये जी काही एक एक आदरपूर्वक दहशत असेल किंवा कशीही दहशत असेल, परंतु त्यांच्याबद्दल आता पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा नोंद झालेला आहे तो गुन्हा नोंद कशा संदर्भात झालेला आहे किंवा त्यांच्याबद्दल कुठल्या कुठल्या खंडणीच्या किती किती केसेस त्यांच्यावरती टाकण्यात आलेल्या आहेत हे पोलिसांच्या तपासाच्या अंतिमच आपल्याला हे समजणार आहे. त्याच्यामुळं अपुऱ्या माहिती आधारे आपण कुठलीही गोष्ट बोलणार नाही. परंतु सध्याच्या तरी स्थितीमध्ये पोलिसांकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. कारण तो संतोष देशमुख यांच्या जो काही पुन्हा हत्या झालेली आहे, या हत्येच्या पाठीमागे यांचा हात आहे असं कोणीतरी सांगण्यात आलेलं आहे. कारण संदीप क्षीरसागर हे जे बीडचे आमदार आहेत, जे शरदचंद्र पवार गटाचे आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्याशी मीडियाशी बोलताना सांगितलं की ह्या व्यक्तीमुळं मग इथं खूप दहशत निर्माण होते आणि इथल्या कोणाला जरी विचारलं तर ह्या व्यक्तीबद्दल त्याच्या मनामध्ये दहशत आहे. सो इथल्या लोकांना भीती वाटते किंवा अशा पद्धतीनं इथं वर्तवणूक केलं जाते किंवा हे सगळं होतंय. मग हे सगळं होत असताना कुठेतरी एका वेगळ्या गोष्टी लोकांसमोर पोचू नयेत, वेगळ्या गोष्टीतून लोकांना काहीतरी वेगळं पण दिसू नये म्हणून या ठिकाणी वाल्मिक कराड असतील किंवा त्यांचे जे कोणी जवळचे निकटवर्तीय समर्थक असतील यांच्यावरती तिथे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत आणि त्या गुन्ह्याचा तपास हा तिथलेच पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी करत आहेत. धन्यवाद.